नमस्कार मित्र हो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S PRIME NEWS. पुण्यातील राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक वनराज आंदेकर हत्याकांडामध्ये आता नवीन अपडेट समोर आलाय. या हत्याकांडाचा खरा मास्टरमाइंडचं नाव आणि त्याचं नेमकं कारण पोलीस तपासामध्ये समोर आलंय. या हत्याकांडामध्ये पोलिसांनी सुरुवातीला वनराज आंदेकर यांची सख्खी बहीण आणि भाऊजी आणि त्यांचे दोन भाऊ यांना अटक केली होती. सुसंस्कृत शैक्षणिक आणि औद्योगिक शहर म्हणून नावारूपाला आलेल्या पुण्यात गुन्हेगारी विश्व देखील झपाट्यानं वाढले. त्यामुळे अनेक टोळ्या पुण्यामध्ये निर्माण झाल्या. तर अशा टोळ्यांचे विस्तारीकरण राजकीय वरदहस्तामुळे मोठे झाले. आज अशा राजकीय वरदहस्तामुळे या टोळ्यांनी आपले हातपाय पसरले आहेत आणि आज आपण त्याचे परिणाम पाहतोय. वनराज आंदेकर हत्याकांडामध्ये पोलिसांनी केलेल्या प्राथमिक तपासामध्ये पुण्यातील सोमनाथ भाऊ गायकवाड यांच्या टोळीचे नाव पुढे आले. त्यावेळी पोलिसांनी सोमनाथ गायकवाड याला लगेच अटक केली. या अटकेनंतर पोलिसांनी सुमारे 10 ते 15 हल्लेखोरांचे नाव ट्रेस केले. पोलिसांनी या हल्लेखोरांचे मोबाईल लोकेशन आणि खबऱ्यामार्फत दिलेल्या माहितीवरून हे हल्लेखोर रायगडच्या हॉटेलमध्ये लपल्याचे समजले. एखाद्या चित्रपटाप्रमाणे पोलिसांनी या हॉटेलला गरडा घातला. याची भनक देखील एकाही हल्लेखोराला मिळाली नाही. पोलिसांनी क्षणाचाही विलंब न करता या हॉटेलमधून सुमारे 13 आरोपींच्या मुसक्या आवळल्या. यामध्ये काही आरोपी हे अल्पवयीन असल्याचं समजतंय. पोलिसांनी या आरोपीकडून तपास केला असता यामध्ये दोन कारणं समोर आली आहेत. आपण आता जाणून घेऊयात की वनराज आंदेकर हत्याकांडामध्ये सोमनाथ भाऊ गायकवाड यांच्या टोळीने का सहभाग घेतला. तर मागील वर्षीच्या ऑक्टोबर महिन्यामध्ये सोमनाथ गायकवाड यांच्या टोळीतील साथीदार निखिल आखाडे आणि शुभम दहीभाते यांचा नानापेठमध्ये कोयत्याने आणि स्क्रूड्रायव्हरने हल्ला करण्यात आला होता आणि या हल्ल्यामध्ये निखिल आखाडेचा जागीच मृत्यू झाला होता. ही हत्या आंदेकर टोळीने केल्याचा राग सोमनाथ गायकवाड यांचा होता. सोमनाथ गायकवाड हा संधीची वाट बघत होता. त्यातच वनराज आंदेकरच्या बहिणीचा वाद पोलीस स्टेशनमध्ये गेला. या संधीचं सोनं करत सोमनाथ गायकवाडने बहिणीला खतपाणी घालून भावाला मारण्यासाठी बहिणीला आणि भाऊजीला तयार केलं. वनराजची बहीण संजीवनी कोमकर आणि भाऊजी जयंत कोमकर यांनी सोमनाथच्या टोळीची रसद घेऊन नानापेठेतील वीज पुरवठा खंडित करून वनराज आंदेकरवर जीवघेणा हल्ला केला. सोमनाथ गायकवाड टोळीने खून का बदला खून करण्यासाठी वनराज आंदेकरची हत्या केल्याचं पोलीस तपासामध्ये समोर आलं आहे.